Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत. त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे काम पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागत आहे, पण तू काळजी करू नकोस. सगळे बरोबरच होणार आहे. सगळे तुझ्या मनासारखेच होणार आहे. थोडा वेळ दे. तू फक्त तुझ्या कर्मांवर लक्ष दे. दिवस वाईट आहेत, पण जीवन वाईट नाही. वेळ ही दिसत नसते, पण खूप काही दाखवत असते. आपलेपणा तर सर्वजणच दाखवतात, पण आपले कोण आहे हे वेळच दाखवत असते. लोकांपासून आशा अपेक्षा करणे सोडून द्या. आशा अपेक्षा ही फक्त स्वतःपासूनच ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळीकडे सर्व काही मिळत असते, पण आईची माया आणि वडिलांची सावली कोठेच मिळत नसते. त्यामुळे तुमच्या आई वडिलांची काळजी घ्या. त्यांना त्रास होईल असे वागू नका. तुला मिळत असलेल्या अपयशांमुळे निराश होऊ नकोस, कारण कधीकधी गुच्छातील शेवटच्या चावीने सुद्धा कुलूप उघडू शकते. त्यामुळे तू फक्त तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव आणि आमच्यावर विश्वास ठेव. सगळे चांगलेच होणार. अपेक्षा आणि समाधान यात अंतर फक्त एवढेच असते की अपेक्षा ही माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान हे माणसाला सुखात ठेवते. देव कधीच कोणाचेही वाईट करत नसतात, पण जे लोक दुसऱ्यांचे वाईट करतात त्यांना मात्र व्याजासकट त्यांच्याकडून वसूल केल्याशिवाय देव त्यांना सोडत नाहीत, हे लक्षात ठेवा.
बाळा, तुझ्या नकळत तुझ्यासमोर एक असा क्षण येईल ज्याची आशा तुम्ही सोडली होती. तुझे स्वप्न लवकरच साकार होईल. बाळा, निवडलेला रस्ता जर सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच येत नाही. भले तुमच्यासोबत कोणी असो वा नसो, आम्ही तुझ्या प्रयत्नात नेहमी तुझी साथ देत असतो, नेहमी तुझ्यासोबत असतो. त्यामुळे तू घाबरू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्याबरोबरच आहे. आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या आयुष्यात येणारी वादळे ही कायमस्वरूपी नसतात. बदल हा निसर्गाचा नियम आहे. कोणतीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते. त्यामुळे आमच्यावर शंका घेऊ नकोस, आमच्यावर विश्वास ठेव आणि तू काळजी करू नकोस. सगळे चांगलेच होणार आहे. तू फक्त नेहमी सकारात्मक विचार कर. नेहमी प्रामाणिक कर्म आणि चांगले कर्म करण्याकडेच तुमचे लक्ष द्या, कारण तुमचे चांगले कर्मच तुमच्या सुखाची, तुमच्या यशाची किल्ली असतात. जैसे ज्याचे कर्म तैसेच फळ त्याला मिळत असते. म्हणून चांगले कर्म करा, मग चांगलेच फळ तुम्हाला मिळेल. जो चांगले कर्म करतो त्याच्याच पाठीशी आम्ही असतो. आमचे लक्ष नेहमी सगळीकडे असते, त्यामुळे तू भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. काहीही झाले तरी ठाम राहा. एखाद्या वेळेस तुझा निर्णय चुकला तरी चालेल, पण तू घेतलेला निर्णय कधीच बदलू नकोस. पायाला लागलेली ठेच आपल्याला नीट चालायला शिकवते आणि हृदयाला लागलेले लोकांचे शब्दाचे घाव लोकांना ओळखायला शिकवत असतात. अडचणी या आयुष्यात नाही तर मनात असतात. त्यामुळे ज्यावेळेस मनावर विजय मिळवाल त्या दिवशी तुम्हाला आपोआपच मार्ग दिसेल. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया तुमच्या दिखाव्यावरून तुमची किंमत ठरवत असते आणि तुमचा दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर तुमची नियत ओळखूनच तुम्हाला फळ देत असतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या काळजीचा शेवट जवळ आलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही ठाम राहा. तुमची प्रार्थना आमच्यापर्यंत पोहोचत असते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमच्यासोबत सगळे चांगलेच होणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.